हॅलो फ्रेंड्स, तन्वी आणि मल्हार बंध प्रेमाचे हा कथेचा शेवटचा भाग आहे. तुम्ही सगळ्यांनी या कथेला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि तन्वी आणि मल्हारचे जसे एकमेकांवर प्रेम करत होते तसे तुम्ही तुमच्या नवऱ्यावर आणि बायकोवर करा. तन्वी आणि मल्हारप्रमाणे तुमचं नातं पण घट्ट होईल. पार्टीसाठी सगळेच तयारी करत होते. काय घालायचं काय नाही. तन्वीला घेऊन समीरा आणि सॅम शॉपिंग करतात. आईंसाठी सुंदर अशी साडी घेतात आणि मावशींसाठी पण साडी घेतात. समीरा सुंदर असा वन पीस घेते आणि सॅम पण शर्ट आणि कोट घेतो. मल्हारने तन्वीच्या ड्रेसला मॅचिंग होईल असा पॅन्ट शर्ट आणि कोट घेतलेला असतो. दोघांचे बर्थडे आणि ॲनिव्हर्सरी एकाच दिवशी असतो म्हणून सगळे खूप आनंदी होते आणि तो दिवस उजाडतो. सकाळी तन्वी लवकर उठून तिचं आवरत असते. केस धुतल्यामुळे तिच्या केसांमधून गळणारं पाणी, आत्ताच फ्रेश होऊन आल्यामुळे तिचा फ्रेश दिसणारा चेहरा आणि तिच्या अंगाचा सुगंध सगळ्या रूममध्ये पसरलेला असतो. तन्वी स्काय ब्ल्यू कलरची सिंपल साडी नेसते. कपाळी छानशी टिकली, गळ्यात मंगळसूत्र, ओठांवर लिप बाम, डोळ्यात काजळ तयार होऊन ती मल्हारजवळ येते. मल्हार झोपलेला असतो. त्याला आवाज देते, अहो उठा न. तिचा आवाज ऐकून तो डोळे किलबिले करत तिच्याकडे पाहतो आणि तिला पाहतच राहतो. तिचा हात पकडून तिला त्याच्या मिठीत घेतो आणि म्हणतो, wish you a very happy birthday my beautiful wife. आणि happy anniversary sweetie, thank you माझ्या लाईफमध्ये आल्याबद्दल. तन्वी पण त्याच्या कपाळावर किस करत म्हणते, wish you a very happy birthday dear handsome and happy anniversary अहो. आणि तुम्हाला डबल thank you माझ्या लाईफमध्ये येऊन मला आनंदी ठेवल्याबद्दल, माझ्यावर प्रेम केल्याबद्दल. आणि त्याला घट्ट मिठी मारते. अहो चला ना पटकन आवरून देवाचा आणि आईंचा आशीर्वाद घेऊया. स्वीटी, मला वाटत होतं आज आपण दोघं सोबत फ्रेश होऊया, पण तू तर आधीच फ्रेश झालीस. तुला तर नवऱ्याची काळजीच नाही आहे बघ. तन्वी त्याचं नाक ओढून, चावट कुठले, झाली का मस्ती सुरू? चला उठा लवकर आणि फ्रेश व्हा. मल्हार उठतो आणि फ्रेश व्हायला जातो. तन्वी खाली येऊन देवाची पूजा करत असते. मल्हार पण फ्रेश होऊन येतो आणि तिच्या साडीला मॅचिंग शर्ट घालतो. त्याचा आवरून खाली येतो आणि तन्वीजवळ जातो. तन्वी दिवा लावत असते. मल्हार पण तिचा हात पकडतो आणि दोघं मिळून दिवा लावतात आणि जोडीने आशीर्वाद घेतात. तन्वी म्हणते, thank you देवा, माझ्या लाईफमध्ये मल्हारला पाठवल्याबद्दल. मला पुढच्या हजार जन्मात पण मल्हार पाहिजे. मल्हार पण म्हणतो, thank you देवा, तन्वी आणि माझी भेट घडवून आणल्याबद्दल. मला शेवटपर्यंत तन्वीसोबत राहायचं आहे. तिची साथ कधीच सोडायची नाही आहे आणि तिच्यावर खूप प्रेम करायचं आहे. त्यासाठी तुझा आशीर्वाद आमच्या दोघांवर शेवटपर्यंत राहू दे. ते दोघं देवाच्या पाया पडून बाहेर येतात. आई पण त्यांचं आवरून येतात. तसं दोघं जाऊन आईला नमस्कार करतात. आई पण त्यांना आशीर्वाद देतात आणि म्हणतात, असेच शेवटपर्यंत एकमेकाच्या सोबत राहा आणि लवकरच मला आजी पणजी बनवा. तशी तन्वी लाजते आणि आईच्या मिठीत शिरते. मल्हार पण हसतो आणि जानला मिठी मारतो. तो सॅम आणि समीरा येतात आणि त्या दोघांना बर्थडे आणि ॲनिव्हर्सरीचं विश करतात. समीरा मल्हारला म्हणते, भाई कसलं भारी रे, तुमच्या दोघांचे बर्थडे आणि ॲनिव्हर्सरी पण एकाच दिवशी असते. तर मी काय म्हणते भाई, आता पुढे बेबी बॉय किंवा बेबी गर्ल येईल ना, त्याला म्हणा त्याच डेटवरती ये. स समीराचं बोलणं ऐकून सगळे हसतात. तन्वी आणि मल्हार राधा मावशींना पण नमस्कार करतात. राधा मावशी पण त्यांना शुभेच्छा देतात. तन्वी किचनमध्ये जात असते तोच आई तिला म्हणतात, तनू तू आज किचनमध्ये जायचं नाही, आज तुमच्या दोघांसाठी मी शिरा बनवणार आहे. तनूचा हात पकडून त्या तिला सोफ्यावर बसवतात आणि राधाला घेऊन किचनमध्ये जातात. आई त्या दोघांसाठी मस्त साजूक तुपाचा शिरा बनवतात. घरात तर सुगंध दरवळत होता. इकडे सॅम आणि समीरा मल्हार आणि तन्वीचे फोटो काढत असतात. काही वेळाने आई शिरा बनवून प्लेटमध्ये घेऊन येतात आणि त्या दोघांना भरवतात. आई शिरा खूप मस्त झाला आहे. सगळे मस्त शिरा एन्जॉय करतात. मल्हार म्हणतो, बरं आज संध्याकाळी हॉटेलला पार्टी आहे, तुम्ही रेडी आहात ना? सॅम आणि समीरा ओरडून हो म्हणतात. तन्वी आणि मल्हार रूममध्ये येतात. मल्हार तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. काहीच बोलत नाही. तन्वी पण शांत असते, काहीच बोलत नाही. स्वीटी आपल्याला थोड्या वेळाने निघायचं आहे आणि हो सिमरन तुझा ड्रेस घेऊन हॉटेलला येणार आहे आणि हो ते मेकअप करायला सिमरन कुणाला तरी घेऊन येणार आहे. तू छान तयार होशील स्वीटी. तन्वी हम्म म्हणते. बरं चल आवर पटकन, आपल्याला निघायचं आहे. काही वेळाने ते हॉटेलला जायला निघतात. हॉटेलमध्ये मल्हारने प्रत्येकासाठी वेगवेगळ्या रूम बुक केलेल्या असतात. थोड्या वेळाने हॉटेलला पोहोचतात. सिमरन आधीच आलेली असते. तन्वी आणि समीरा सिमरनसोबत जातात. बाकी आपापल्या रूममध्ये जातात. मल्हार आणि सॅम नरेशजवळ जातात आणि पार्टीची सगळी अरेंजमेंट झाली आहे का ते विचारतात. नरेशने सगळं काही मल्हारने सांगितल्याप्रमाणे केलं होतं. मल्हार आणि सॅम पण त्याचा आवरायला जातात. एक एक करून गेस्ट येत असतात. तोच मल्हार येतो. जेलने सेट केलेले केस, ट्रिम बियर्ड, खूप हँडसम दिसत होता मल्हार. जान त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या कानाच्या मागे काजळ लावतात. तोच तन्वीची एंट्री होते. तसे सगळे लाईट बंद होतात आणि एक फोकस तन्वीवर असतो. लाँग डिझायनर ड्रेस, त्यात ती परीच दिसत होती. केसांना कर्ल करून मोकळे सोडले होते. गळ्यात नाजूकशी डायमंडचं मंगळसूत्र, मल्हारच्या नावाचं सिंदूर, कपाळी सुंदरशी टिकली, गुलाबासारख्या ओठांना डार्क रेड कलरची लिपस्टिक. खूप सुंदर दिसत होती ती. मल्हार तिच्याजवळ जातो आणि तिचा हात पकडून स्टेजला घेऊन येतो. चालत असताना त्यांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या पडतात. सगळे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. जानला तर त्या दोघांना बघून खूप आनंद होतो. त्या तिथूनच त्याच्यावरून हात फिरवून कटकट बोटे मोडतात आणि म्हणतात, माझ्या मुलांना कुणाची नजर नको लागो. तोच पाच लेयरचा केक येतो. केक कट करायच्या आधी मल्हार गुडघ्यावर बसून तन्वीच्या हातात अंगठी घालतो. तन्वीला खूप आनंद होतो. तिला पण त्याच्यासाठी काहीतरी करायचं असतं. ती पण गुडघ्यावर बसून मल्हारकडे पाहत म्हणते, मल्हार मला दुसरं काही नको, तुम्ही असेच शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. मल्हार तिला दोन्ही हाताने उचलतो आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, स्वीटी मी शेवटपर्यंत तुझ्यासोबत असेल. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला खूप आनंद होतो आणि केक कट करतात. एकमेकांना केक भरवतात. घरातील एक एक करून त्यांना केक भरवतात. तोच भारती येते आणि तन्वीला केक भरवते. भारतीला बघून तन्वीला खूप आनंद होतो. ती भारतीला मिठी मारते आणि मल्हारकडे पाहत त्याला thank you म्हणते. काही वेळाने गेम चालू होतात. सगळे गेम्स एन्जॉय करतात. त्यानंतर कपल डान्स. तन्वी आणि मल्हार शांत उभे असतात. तो सॅम येऊन तन्वीचा हात पकडून तिला डान्स करायला घेऊन जातो आणि ते दोघं डान्स करतात. समीरा पण नरेशसोबत डान्स करते.
मल्हारला राग येतो आणि तो तन्वीजवळ जातो. त्याला बघून सॅम हसतो आणि तन्वीचा हात मल्हारच्या हातात देतो आणि म्हणतो, एन्जॉय करा. तसे दोघं हसतात आणि डान्स करतात. तन्वी आणि मल्हार भान हरपून डान्स करत असतात. समीरा आणि नरेश पण एकमेकांमध्ये हरवून डान्स करत असतात. तन्वीचं लक्ष त्यांच्याकडे जातं. तन्वीला डाऊट येतो. मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, स्वीटी इथे तुझा नवरा तुझ्या समोर आहे आणि तू कुठे पाहते आहेस? तशी तन्वी त्याच्याकडे पाहते आणि हसून म्हणते, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पार्टी झाली की सांगेल. आणि ते डान्स करायला लागतात. काही वेळाने सगळे डिनर एन्जॉय करतात. खूप फोटो काढतात. आलेले गेस्ट तन्वी आणि मल्हारला भेटून निघत होते. काही वेळाने पार्टी संपते. मल्हार आणि फॅमिली घरी जायला निघते. रात्री उशिरा घरी पोहोचतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी मल्हार लवकर उठतो. तन्वी झोपलेली असते. काही वेळाने तन्वीला जाग येते. ती पण फ्रेश होऊन तयारी करत असते. मल्हार तिला मागून मिठी मारतो. पण आज तन्वीची तब्येत डाऊन असते. तिला मळमळ होत असतं आणि ती मल्हारला बाजूला करून वॉशरूममध्ये पळून जाते. मल्हार पण तिच्या मागे जातो. स्वीटी काय होतंय तुला? तू ठीक आहेस ना? तन्वी बाहेर येते आणि मल्हारशी बोलते. तोपर्यंत ती चक्कर येऊन पडणार तोच मल्हार तिला पकडतो आणि बेडवर घेऊन जातो. जानला आवाज देतो, जान लवकर ये, बघ तन्वीला काय झालं. मल्हारचा आवाज ऐकून जान मावशी, समीरा आणि सॅम पळतच रूममध्ये येतात. काही वेळासाठी त्या घाबरतात. पण जान मल्हारला म्हणतात, तू डॉक्टरला कॉल कर. मल्हार डॉक्टरला कॉल करतो आणि तन्वीचा हात हातात पकडून तिच्या शेजारी बसतो. काही वेळाने डॉक्टर येतात. जान तन्वीजवळ थांबतात. बाकी सगळे बाहेर जातात. मल्हारला तर खूप टेन्शन आलं होतं तन्वीला काय झालं असेल म्हणून. डॉक्टर तन्वीला चेक करतात. जानकडे बघून म्हणतात, तुम्ही आजी होणार आहात. काळजी करायचं काहीच कारण नाही. काही वेळाने येईल शुद्धीत आणि हो, प्रेग्नन्सी टेस्ट करून पण कन्फर्म कराल. कॉंग्रॅच्युलेशन आजी. आणि डॉक्टर बाहेर येतात. तसं मल्हार डॉक्टरजवळ पळत जाऊन विचारतो, डॉक्टर तन्वी ठीक आहे ना? तिला काय झालं? मिस्टर मल्हार, हळूहळू तन्वी ठीक आहे आणि ती आई होणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन राऊत. डॉक्टरचं बोलणं ऐकून मल्हारला खूप आनंद होतो. Thank you doctor, thank you so much. काळजी घ्या तन्वीची आणि उद्या क्लिनिकला घेऊन या, म्हणजे पुढची ट्रीटमेंट करूया. हो डॉक्टर, चला मी निघते. सॅम डॉक्टरांना सोडायला जातो. मल्हार रूममध्ये येतो. जान त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि त्याला thank you म्हणतात. बरं तू बस इथे, मी तन्वीसाठी काहीतरी खायचं बनवते. मल्हार तन्वीचा हात पकडून बसलेला असतो. तन्वीला जाग येते. ती उठणार तोच मल्हार तिला म्हणतो, स्वीटी तू आराम कर, उठू नको. अहो पण ब्रेकफास्ट बनवायचा आहे. हो स्वीटी, आता तू त्याची अजिबात काळजी करायची नाही. तू फक्त तुझी काळजी घ्यायची. अहो पण मी ठीक आहे. तो तिच्या गालाला हात लावत म्हणतो, स्वीटी तू आई होणार आहेस आणि मी पप्पा. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला पण खूप आनंद होतो. मल्हार, खरंच मी आई होणार आहे? हो स्वीटी. आणि स्वीटी thank you मला एवढं गोड गिफ्ट दिल्याबद्दल. आणि तिला मिठी मारतो. स्वीटी तुला काही खायची इच्छा होते का? मला सांग, मी आणून देतो. नाहीतर राधा मावशींना सांगतो. अहो नाही, अजून तरी नाही. तोच जान तन्वीसाठी फ्रूट्स आणि उपमा घेऊन येतात. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, thank you बेटा, thank you so much. आणि हे फ्रूट्स पूर्ण संपवायचे आहे.
आणि उपमा पण. आणि आता काम कमी करायची, फक्त आराम करायचा आणि काय खायची इच्छा होते ते सांगायचं, मी माझ्या हाताने बनवेल आणि तुला खाऊ घालेल. तन्वीला आईचं बोलणं ऐकून आनंद होतो आणि तिचे डोळे भरून येतात. मल्हार तिला म्हणतो, स्वीटी प्लीज तू आता पूर्ण नऊ महिन्यात अजिबात रडायचं नाहीये, नाहीतर माझं येणारं बेबी रडकं येईल. तशी तन्वी हसते. मल्हार हे घे, खाऊ घाल तन्वीला, मी देवाजवळ प्रसाद ठेवून येते. जान गेल्यानंतर मल्हार तन्वीला खाऊ घालतो. पहिला दिवस असाच निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी मल्हार तन्वीला क्लिनिकमध्ये घेऊन जातो. डॉक्टर तन्वीला चेक करतात आणि सगळं नॉर्मल आहे सांगतात आणि गोळ्या लिहून देतात. तन्वी काळजी घे, जास्त जड वस्तू उचलायची नाही, पूर्ण दिवसात जेवढं जमेल तेवढं चालत जा, जिने उतर चढ करायचे नाही, भरपूर जेवण करायचं, फ्रूट्स, नारळ पाणी, ड्रायफ्रूट्स, बदाम रोज पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी खायचे. केशर पण घे पण जास्त नाही. आणि काय खायची इच्छा होत असेल तर मिस्टर राऊतला सांग, ते आणून देतील तुला. काय राऊत आणून द्याल ना? मल्हार हसत हो आणून देईल. आणि राऊत तुम्ही पण काळजी घ्या तन्वीची, तिला वेगवेगळे ग्रंथ वाचून दाखवा, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, गणपती स्तोत्र, हनुमान चालीसा, रामरक्षा, चांगल्या गोष्टी तन्वीकडून करून घ्या, तिला वाचायला द्या, ड्रॉइंग करून द्या, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला सांगा, मॅथ्स सोडवून घ्या. बाळ आईच्या पोटात असतं तर ते आईसोबत ऐकत असतं, म्हणून त्याचं आणि आईचं नातं खूप घट्ट असतं. म्हणून नऊ महिन्यात जेवढं काही शिकता येईल तेवढं नवीन नवीन गोष्टी शिकायच्या. त्याचा परिणाम बाळावर होतो आणि ते निरोगी, बुद्धिशाली, चपळ, सगळ्या गोष्टींमध्ये पारंगत होतं. हां, फक्त आळशीपणा अजिबात करू नका, समजलं मिसेस अँड मिस्टर राऊत? हो, दोघं पण डॉक्टरला हो म्हणतात. आम्ही हे सगळं नक्की ट्राय करू. आणि ते thank you बोलून निघून जातात. घरी येऊन जानला सांगतात सगळं काही नॉर्मल आहे. जानला पण खूप आनंद होतो. मल्हार काही दिवस सुट्टी घेतो आणि तन्वीची काळजी घेत असतो. त्याने तन्वीसाठी रूम पण खाली शिफ्ट केली होती. रूममध्ये तन्वीला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात. मल्हार तन्वीसोबत सकाळ संध्याकाळ वॉकिंग करत होता. तिच्याकडून सगळ्या ॲक्टिव्हिटीज करून घेत होता. तन्वी पण मन लावून सगळं काही करत होती. आई पण तिला रामरक्षा, गणपती स्तोत्र वाचून दाखवत होत्या. समीरा तन्वीसाठी चिंच, आवळा, बोरं असे चटपटी आयटम खायला आणत होती. सगळे तन्वीची खूप काळजी घेत होते. एके दिवशी रात्री तन्वी झोपली होती. तिला भूक लागली आणि ती उठली. तिच्या हालचालीमुळे मल्हारला पण जाग आली आणि तो पण उठला आणि तन्वीचा हात पकडून काळजीने तिला विचारू लागला, स्वीटी काय झालं, त्रास होतोय का? नाही हो, मला त्रास नाही होत आहे, पण मला ना मॅगी खायची आहे. मल्हार घड्याळात पाहतो तर दोन वाजले होते. मल्हार हसत तन्वीच्या पोटावरून हात फिरवत म्हणतो, माझ्या बेबीला आणि बेबीच्या आईला मॅगी खायची आहे ना, पप्पा बनवतील, तोपर्यंत तुम्ही वेट करा. मल्हार किचनमध्ये येतो आणि मस्त बटर टाकून मॅगी बनवतो. काही वेळाने रूममध्ये येतो आणि तन्वीला देतो. तन्वी तर पटापट खात असते. तिला तसं खाताना बघून मल्हारला हसू येतं. तन्वी सगळी मॅगी संपवते आणि म्हणते, बेबीच्या पप्पांनी खूप टेस्टी मॅगी बनवली होती.
तसं मल्हार तिच्याजवळ येतो आणि तिच्या पोटाला किस करत म्हणतो, आवडली ना माझ्या बेबीला? अजून काय खावंसं वाटलं तर सांगायचं, पप्पा बनवून देतील यूट्यूबला बघून. स्वीटी झोप आता, जागरण नको करू. तन्वी पण मल्हारच्या मिठीत झोपून जाते. असेच दिवसामागून दिवस जात होते. तन्वीचा तिसरा महिना चालू होता. तिला त्रास होत होता. खाल्लेलं पचायचं नाही, उलट्या होत होत्या. सगळे तिची काळजी घेत होते. आता तन्वीला सातवा महिना चालू होता. आई तिच्या डोहाळे जेवणाचा प्रोग्राम करायचा ठरवतात. त्यासाठी मल्हारने एका शॉपवाल्याला वेगवेगळ्या डिझाईनच्या साडी घेऊन घरी बोलवलेले होते. तन्वीसाठी आई मस्त साडी सिलेक्ट करतात. सगळ्यांना साडी खूप आवडते. तन्वी फेशियल, मेहंदी करायला पण सगळे घरी येतात. तन्वी तर आधीच दिसायला सुंदर असते, पण बेबी पोटात असताना आईच्या चेहऱ्यावर जो ग्लो असतो तो नॅचरल असतो. तन्वीच्या हातावर मेहंदी काढलेली असते, म्हणून तिला कधी मल्हार तर कधी जान तर कधी सॅम, समीरा तर कधी मावशी खाऊ घालत होते. तिचे सगळे लाड करत होते, तर तन्वीला पण खूप आनंद होत असतो. जानने प्रोग्रामसाठी काही जवळच्या नातेवाईकांना बोलवलेलं असतं. तन्वीने भारतीला पण बोलावलेलं होतं. सगळं आवरून लवकरच झोपून जातात, कारण उद्या प्रोग्राम असतो. सकाळी तन्वीची तयारी चालू असते. हिरव्या साडीमध्ये तन्वी खूप सुंदर दिसत होती. त्यात भर म्हणजे पुढे आलेलं पोट, सुंदर अशी फ्लावरची ज्वेलरी घातली होती. मल्हार पण तिला मॅचिंग असा कुर्ता घालतो. काही वेळातच प्रोग्राम चालू होतो. मल्हार, समीरा आणि सॅम डान्स करतात. आई तू बाबा मी होणार ग, कोणी येणार ग. आजी तू मावशी मी होणार ग, कोणी येणार ग. आत्या तू काका मी होणार ग, कोणी येणार ग. नवखीचा हुल इवलस पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग. मस्त डान्स करत असतात. मल्हार तन्वीचा हात पकडून तिला मध्ये उभा करतो आणि सगळे तिच्या आजूबाजूला फिरत डान्स करतात. तन्वी तर भान हरपून सगळं पाहत असते आणि तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवते. काही वेळाने मल्हार तन्वीच्या डोळ्यांवर त्याचे हात ठेवतो. तन्वी पेढा काढते तसे सगळे म्हणतात, पेढा काढला मुलगा होणार. पण मल्हार तन्वीला पेढा खाऊ घालताना म्हणतो, स्वीटी मला तर तुझ्यासारखी क्यूट परी पाहिजे. तशी तन्वी लाजते. छान प्रकारे प्रोग्राम पार पडतो. तन्वी फ्रेश होऊन आराम करते. मल्हार प्री प्रेग्नन्सी फोटोशूट करायचं ठरवतो. खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढतात. आता तन्वीचा आठवा महिना चालू होता. या मंथमध्ये बेबी बऱ्याच वेळा किक करायचा, त्यामुळे तन्वी थकून जायची. पण जेव्हा बेबी किक करायचा तेव्हा पटकन मल्हारला बोलवायची आणि त्याचा हात पोटावर ठेवायची. बेबीच्या होणाऱ्या हालचालीमुळे मल्हारला पण खूप आनंद व्हायचा. आता तन्वीचे दिवस भरण्यात आले होते. कधी हॉस्पिटलला जावं लागेल काही सांगता येत नव्हतं. एके दिवशी दुपारी तन्वीच्या पोटात दुखू लागलं. जान आणि मल्हार तन्वीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. तन्वीला सिस्टर आत घेऊन गेल्यात. मल्हार काळजी करत बाहेर एरझाऱ्या मारत होता. जान त्याच्याजवळ जाऊन म्हणतात, काळजी करू नको, सगळे ठीक होईल. काही वेळाने बेबीचा रडण्याचा आवाज येतो. आवाज ऐकून मल्हारच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. तो डॉक्टर बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तोच डॉक्टर एका क्यूट परीला घेऊन बाहेर येतात आणि मल्हारजवळ देतात. कॉंग्रॅच्युलेशन राऊत, मुलगी झाली.
Thank you doctor, thank you so much. आई आणि बाळ दोघंही चांगले आहेत. तन्वीला काही वेळाने शुद्ध येईल तेव्हा तुम्ही तिला भेटू शकतात. आणि त्या निघून जातात. मल्हार तिच्या क्यूट परीला कपाळावर किस करतो. इवल्या इवल्या डोळ्यांनी परी मल्हारकडे पाहत असते. मल्हार जानजवळ परीला देतो आणि आत तन्वीजवळ जातो. तन्वी शांत झोपलेली असते. मल्हार तिच्या कपाळावर किस करतो आणि thank you म्हणतो. जान पण परीला घेऊन आत येतात. काही वेळाने तन्वीला जाग येते. मल्हार परीला घेऊन तन्वीजवळ येतो आणि तिला दाखवतो. तन्वी पण परीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. आई झाल्यानंतर जी काही फिलिंग असते ती एका आईलाच माहिती असते. जान काही वेळासाठी त्या तिघांना एकटं सोडतात. तीन चार दिवसांनी तन्वीची सुटका होणार होती. आज बेबीला घेऊन तन्वी घरी येणार होती. सॅम आणि समीराने सगळा बंगलो डेकोरेट केलेला असतो. तन्वी येताच आई बेबी आणि तन्वीला ओवाळतात. फुलांच्या पाकळ्यांवरून चालत तन्वी तिच्या रूममध्ये येते. परीच्या येण्यामुळे घरात आनंदी वातावरण असतं. परीला घेण्यासाठी नंबर लागलेले असायचे. परी झोपली होती. मल्हार तन्वीला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you Sweety, आज तुझ्यामुळे या मल्हारच्या जीवनात एक क्यूट परी आली, thank you. Tanvi पण शांत त्याच्या मिठीत राहते. काही दिवसांनी परीचं बारसं असतं. तन्वी आणि मल्हारच्या प्रेमाच्या फुलाचं नाव मल्हार वीरा ठेवतो. समीरा वीराच्या कानात तिचं नाव सांगते तर वीरा स्माईल करते. तिची स्माईल बघून सगळ्यांना आनंद होतो. पाच वर्षांनंतर तन्वी आणि मल्हारला मुलगा झाला होता आणि तो मल्हारसारखा हँडसम होता. त्याचं नाव तन्वी वीर ठेवते. अशा प्रकारे तन्वी आणि मल्हारची फॅमिली कंप्लीट होते. समीरा आणि नरेशचं पण लग्न झालेलं असतं आणि त्यांच्याकडे पण गोड बातमी असते. पार्टीच्या दिवशी समीर भारतीला पाहतो आणि तिच्या प्रेमात पडतो. त्यांचं पण लग्न झालेलं असतं. सगळे आपापल्या संसारामध्ये आनंदी असतात. मल्हार आणि तन्वीचे बंध प्रेमाचे ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.